मौदा तालुक्यातील अरोली गावातील सत्याऐंशी वर्षीय नागाबाई रामाजी राऊत यांनी मृत्यूपूर्वी देहदानाचा संकल्प करून एका समाजासाठी प्रेरणादायक पाऊल उचलले. एकवीस मे रोजी रात्री साडेबारा वाजता त्यांचे नागपूर येथील रुग्णालयात निधन झाले. मृत्यूच्या तीन वर्षांपूर्वी त्यांनी देहदानाचा निर्णय घेतला होता व आपल्या कुटुंबियांना अंत्यसंस्कार न करता शरीर हॉस्पिटलला दान करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांच्या इच्छेनुसार मुलगा संजय राऊत व सून रजनी राऊत यांनी लता मंगेशकर हॉस्पिटल व संशोधन केंद्रात शरीर दान केले. या प्रेरणादायी कार्यासाठी राऊत कुटुंबियांचे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्था अशोक गजबे, तालुका अध्यक्ष महादेव नारनवरे, राजू खडतकर व सेवा केंद्राच्या कार्यकर्त्यांनी भेट देऊन कौतुक केले व सांत्वन केले. देहदानाचा हा निर्णय समाजासाठी दीपस्तंभ ठरणार आहे.
परिवाराचे म्हणावे तेवढे कौतुक करणे अ, कमीच आहे. आज जिथे जे आहे त्यांना असं कमीपणा वाटत असेल की बा अ, यांनी हे अ, दे- म्हणजे बॉडी तिकडे दिली आहे, दा म्हणजे दान केली आहे का काय केली आहे माहीत नाही, पण आज जीवन त्यांची जी पिढी आहे ही समाजाला आणि अ, या गावाला आणि त्यांच्या ज्या अ, जाती वर्गात जे आहेत त्यांना हे प्रेरणादायी आहे. कारण आपण जे शरीर आहे हे नेऊन मातीत टाकलेच असते किंवा पेटवलं असतं, त्याच्यापासून आपल्याला काय मिळालं असतं किंवा समाजाला काय मिळालं असतं, काही मिळालं नसतं. एखादी आपण पूजा करतो, शेवटी आपण काय एखाद्या मूर्तीचीच पूजा करतो ना, एक आपल्यामध्ये ती श्रद्धा आहे आणि त्या निम त्या प्रकारेच माऊलींना जो कार्यक्रम अ, दिला आहे तो आम्ही केला आहे. बरं, देहदान काही हे आजच नाही झालं, म्हणजे क- जे पडी अ, जे दधीची ऋषी होते, ज्यावेळेस इंद्राचे जे अ, युद्ध झालं होतं त्यावेळेस इंद्राला ते समाज कार्यासाठी ते देहदान केलं होतं, तेव्हापासून हे देहदान आहे. फक्त आपल्याला त्याची माहिती नव्हती, ते स्वामीजींनी आजच्या पिढीच्या अ, हिशोबाने ते समाजापुढे ठेवत आहे आणि सर्व आम्ही गुरुबंधू, गुरुभगिनी आणि समाज आमच्या पाठीशी आहे. आ- प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांनी याच्यात सहभाग अ, घेतला आहे आणि या सर्व सहभागाबद्दल मी सर्वांचे अ, रामटेक अ, मौदा तालुका अ, तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो का असेच कार्य आपल्याकडून वारंवार होत राहावं. कोणाची जरी इच्छा असते, संप्रदायाच्या बाहेरचे जरी असेल तरी आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहोत.
India news T V twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.